Leather World, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. पुणे शहरातील वाघोलीमध्ये शिरूर लोकसभेचे उमेदवार आढळराव पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून प्रचाराला सुरुवात केली आहे. या प्रचार दौऱ्यात मतदारांना त्यांनी संबोधित केले. यावेळी आपणास कार्यसम्राट खासदार पाहिजे की नटसम्राट पाहिजे हे आता वाघोलीकरांनी ठरवायचे आहे. अडीच वर्षात अभिनयासाठी खासदारकीचा राजीनामा द्यायला निघालेले कोल्हे आता निवडणुकीत दंड थोपटून बैठका मारत आहेत. मात्र सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पाच वर्ष मतदारसंघात फिरकलेच नाही. मागील पाच वर्षात वाघोलीतील एकही समस्या सुटली नसल्याचे दिसून येते. वाघोलीतील दौऱ्यादरम्यान आढळराव म्हणाले की मला भरघोस मतांनी निवडून द्यावे. मी आपल्या मूलभूत सुविधा, रस्ते, पाणी, लाईट, ड्रेनेज, कचरा, वाहतूक कोंडी असे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्या सेवेसाठी तत्पर राहील. देश सुरक्षित ठेवण्यासाठी प्रधानमंत्री मोदींना संधी द्या. मेट्रो, विमानतळ, रेल्वे उड्डाणपूल यासाठी पुरेसा निधी येण्यासाठी आढळराव पाटील यांना संसदेत पाठवा असे आवाहन स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी सांगितले आहे. या प्रचार दौऱ्यादरम्यान प्रदीप कंद, शांताराम कटके, संदीप सातव, दादासाहेब सातव, दिलीप वाल्हेकर, श्याम गावडे, विजय जासक, बाळासाहेब सातव, राजेंद्र तांबे, आबिद शेख, गणेश सातव, गणेश हरगुडे, महेंद्र भाडळे, प्रमोद भाडळे, सुधीर भाडळे, गणेश म्हस्के, अर्चनाताई कटके, ज्योती थोरात तसेच इतर पदाधिकारी, महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याच्यामुळं आतमध्ये कमळही दिसणार नाही, आतमध्ये धनुष्यबाणही दिसणार नाही. त्यामुळे कन्फ्युज होतील लोक आपली, ते सुद्धा सांगणं गरजेचं आहे. घड्याळाला मत म्हणजे मोदी साहेबांना मत आहे. महायुतीमध्ये जी जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गेली आणि शिवाजीराव दादा आढळराव पाटील हे राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी गेले, त्याच्यावर टीका करण्याची मंडळी काही मंडळी करतायत, पण ही उमेदवारी महायुतीने दिलेली आहे.
एका पक्षाची उमेदवारी जिथं जागा जाईल तिथं उमेदवारी देणं गरजेचं असतं, म्हणून त्या ठिकाणी दादा घड्याळाचं चिन्ह घेऊन आपल्या सगळ्यांच्या समोर निवडणुकीला सामोरं जात आहे. आपण सगळ्यांनी येणाऱ्या तेरा मेला घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून शिवाजीराव दादा आढळराव पाटलांना आपले प्रश्न सोडवण्यासाठी अठराव्या लोकसभेत बहुमताने पाठवा ही आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
प्रयत्न करत आहोत, परंतु जे काही आमच्या ज्याने होणार नाही ते दादा आता तुमच्याकडे तुम्ही करायला कर, करणं गरजेचं आहे. कारण आता मध्ये मध्यंतरी आम्हाला आमदारांचं क्षेत्र नसल्यामुळे काही कामं आमची प्रलंबित राहिलेली आहेत. तर आता आमदार आणि खासदार दादा तुम्ही दोन्ही भूमिका आता तुम्हाला पाच सहा महिने तरी आता त्या भूमिका ठेवायच्या आहेत किंवा त्या भूमिकेतून तुम्हाला जायचे. जे काही आमच्या अडीअडचणी स्थानिक म्हणून सोसायटी म्हणून असत त्या आता तुम्ही सोडायच्या आणि खासदार म्हणून सोडायच्यात आणि नक्कीच तुम्ही खासदार होणार आहेत याची सुद्धा मी आश्वस्त या ठिकाणी आमच्या वाघोलीकरांच्या वतीनं आपल्याला करतो. फक्त वाघोलीकरांच्या वतीनं जास्तीत जास्त कमीत कमी पंधरा हजाराचं लीड आपल्याला द्यायचे. त्यामध्ये आमचे सर्व बीजेपीची टीम असेल, आमचे रामदाजी असेल, संदीप बाबा असेल आणि विजयराव असतील, आमचे सगळे जुने शिवसैनिक असतील, आमचा गणेश या ठिकाणी युवा सेनेचा जिल्हाध्यक्ष आहे, आमचे प्रदेश अध्यक्ष सातव साहेब, सगळ्यांचे नाव आता घेण्यापेक्षा सर्वच आमचे वाघोलीकर मंडळी दादासाहेब सातव या ठिकाणी आहेत. महायुतीचे सगळेच आमचे कारभारी मंडळी तुम्हाला पंधरा हजाराचं लीड या भागातून देतील आणि आमच्या पंचक्रोशीतून सुद्धा एक चांगलं वीस पंचवीस हजाराचं लीड या ठिकाणी दादा तुम्हाला देतील. आणि ही तुम्हाला एक साधी चुणूक दाखवलेली की आमच्या महिला वर्ग सुद्धा त्या संख्येने त्या ताकदीने तुमच्या पाठीमागे उभे आहेत आणि हे महिलांची जी काही शक्ती आहे ती अखंड वाघोलीमध्ये खूप मोठी आहे.
महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पंचवीस तारखेला मी उमेदवारी अर्ज दाखल करतोय. माझ्याबरोबरच पुणे लोकसभेचे मुरलीधर अण्णा मोहोळ हे सुद्धा त्याच दिवशी एकाच दिवशी एकाच वेळेला आम्ही फॉर्म दाखल करणार आहोत. त्या सभेला म्हणजे त्या उपस्थितीमध्ये माननीय नामदार अजितदादा पवार, माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस आणि चंद्रकांतदादा पाटील इतर मान्यवर उपस्थित राहतील. मुख्यमंत्री जर जर औरंगाबादवरून लवकर आले संभाजीनगरवरून तर ते सुद्धा उपस्थित राहतील. मोठ्या संख्येनं आम्ही धर्मवीर संभाजी महाराजांच्या पुतळ्याला डेक्कनच्या तिथून नतमस्तक होऊन नदीपात्राच्या जवळ येऊन तिथं मिरवणुकीने येणार आणि तिथं सभा घेणार नदीपात्रामध्ये.
प्रचाराच्या नारळ फोडल्यानंतर आपल्याला मोदी साहेबाची सभा होणार आहे का अमित शहा साहेबाची सभा होणार आहे?
एकोणतीस एप्रिलला मोदीजींची सभा एस पी कॉलेज ग्राउंडवर पुणे या ठिकाणी चारही लोकसभा मतदारसंघासाठी संयुक्त सभा घेतलेली आहे. सायंकाळी पाच वाजता एस पी कॉलेज पुणे येथे होते. अमित शहाजींची सभा कदाचित दोन तीन जास्त होतील. माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये आमचा प्रयत्न चालू आहे चाकण ह्या ठिकाणी किंवा हडपसर या ठिकाणी.
आपल्याला प्रचारादरम्यान कसा रिस्पॉन्स मिळतोय वाघोलीमध्ये?
वाघोली हा तसाही आमचा बालेकिल्ला राहिलेला आहे. गेल्या वेळेलासुद्धा साडेसहा हजार मतांना मी आघाडीवर होतो. त्याच्याही अगोदर इथून मला भरभक्कम आघाडी मिळालेली आहे आणि ह्या वेळेला जो प्रतिसाद मी पाहतोय, कमीत कमी दहा ते बारा हजाराचे लीड एकट्या वाघोलीमधून मिळेल, किंबहुना जास्त मिळेल, कारण मतदारसंख्या वाढलेली आहे, लोकांमध्ये जागृती आहे. मी इथं संपूर्ण मतदारसंघात फिरल्यानंतर पाहिलं की गेल्या पाच वर्षात कुठल्याच सोसायटीकडं, कुठल्याच नागरिकाकडं, कुठल्याच रस्त्याकडं, कुठल्याच प्रश्नाकडं लक्ष दिलं गेलं नाही.
प्रतिनिधी Suresh Wandhekar, N T V news Marathi, Wagholi, Pune.